सर्वांना नमस्कार. याप्रमाणे मी इथे रेड कलरचं कापड घेतलेलं आहे, बघू शकता. आणि हा लायनिंगचा कापड आहे त्याला लावायसाठी. आणखी ही एक लेस आहे आणि गोल्डन कलरचा नेटचा कापड घेतलेला आहे. त्यानंतर मी ह्या कापडाला 3 बाय 3 मध्ये कट केलेला आहे याप्रमाणे. त्यानंतर मी याला याप्रमाणे स्टिच केलेला आहे आणि आणखी याला डेकोरेट करायसाठी गोल्डन लेस लावणार आहे वरून याप्रमाणे. तुम्हालाही याप्रमाणे लावायचे. याचा फायनल लुक याप्रमाणे दिसेल, तुम्ही बघू शकता याच्यामध्ये. यानंतर मी हे कशासाठी तयार केलेलं आहे तर माझ्या देवघरामध्ये एक छोटासा चौरंग आहे, तर त्याच्यावरती ठेवायला मी हे बनवलेलं आहे. याप्रमाणे याच्यावरती ठेवायचं आहे. आणखी तुम्हाला नवीन आयडिया हव्या असतील तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. याप्रमाणे मी याच्यावर गणेशजी ठेवलेला आहे.